योगेश फडतरे लोणीचे चेअरमन, प्रकाश घारगे पळशी आत या. प्रकाश घारगे, आमदार प्रभाकर घारगेंचे बंधू प्रकाश घारगे नाना,
अण्णा यमगार,
विकास तात्या या सर्व मंडळींना आत घेऊन येतील.
अण्णा यमगर आखाड्यामध्ये आलेला विनायक दिडवाग आखाड्यामध्ये चाल.
अजित सय्यद आते, अजित सय्यद, अजित सय्यद आते.
ही कुस्ती कुणाच्या वतीने आहे?
ही कुस्ती थांबा एक मिनिट, ही कुस्ती रामजी तात्यांचा वाडा यांच्या वतीनं आहे. विनायक दिडवाग आला का? विनायक दिडवाग, घारगे साहेब, तानाजी मांडवे, अर्जुन पाटील आलेले आहे, ऑल इंडिया चॅम्पियन
विनायक दिडवाग येणार आहे का?
विनायक दिडवाग आते. हे पहा
अण्णा यमगर मैदानामध्ये नाचायला लागलेला आहे. विनायक दिडवाग आखाड्यामध्ये चाल.
उमेश पाटील सर, अजित सय्यदला सोमा शेठ आणि भगवान शेठ यांच्या वतीनं त्याचा योग्य सन्मान केला जातो. गरीबाघरचा पोरगा थोडं इंजुर असल्यामुळे ते खेळणार खेळू शकत नाही, त्याचा सन्मान होतोय सोमा शेठ आणि भगवान शेठ यांच्या हस्ते. सोमा शेठ आत्या, भगवान शेठ आत्या या. विनायक दिडवाग ही कुस्ती रामजी तात्यांचा वाडा. हो हो, भगवान जनार्दन मांडवे, शिवाजी रघुनाथ मांडवे, वसंत नामदेव मांडवे, दत्ता खोत विजय झाला. दत्ता खोत भोसले शाळा सांगली, सिद्धेवाडीचा पोरगा नामदेव खोत यांचा चिरंजीव.